Check. Hello. Check. Hello. Hello.
Hello, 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 सुस्वागतम. Hello, hello, mic check, okay. Hello, hello,
Hello. मी प्रथमतः
हॅलो.
आपल्यामध्ये उपस्थित प्रसिद्ध चित्रपट गीतकार, श्रीरामपूरहून आपल्यात पहिल्या दिवसापासून उपस्थित असलेले बाबासाहेब सौदागर यांची आपण प्रकट मुलाखत घेणाऱ्या दीपाली केळकर या देखील आपल्यात उपस्थित आहेत. मी मराठी साहित्य परिषदेचे मिलिंद जोशी मी यांना विनंती करतोय की त्यांनी मंचावर येऊन बाबासाहेब सौदागर यांचं स्वागत करायचंय. स्नेहवस्त्र, पुष्पगुच्छ आणि संमेलनाचं बोधचिन्ह देऊन. मिलिंदजी जोशी सुप्रसिद्ध वक्ते आणि या एकूणच साहित्य संमेलनाचे जाणीवपूर्वक सर्वांना एकत्रित बांधणारं नेतृत्व मिलिंदजी जोशी हे मंचावर आलेत. मी त्यांना विनंती करेल की त्यांनी बाबासाहेब सौदागर यांचं स्वागत करायचं या अमळनेर नगरीत. आपण साऱ्यांनी त्या सन्मानात सहभागी व्हायचं, टाळ्या वाजवून, तुतारी वाजवून बाबासाहेबांना आपण एक प्रकारे मानवंदना देत आहोत.
आल्यावर लक्ष ठेवा. जी.
धन्यवाद मिलिंदजी. मी मिलिंद जोशी यांना पुन्हा विनंती करेल की त्यांनी आजच्या मुलाखतकार दीपाली.